अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, पाच पाच मार्च, पाच नाही पाच एप्रिल, कोणता महिना चालू आहे?
मार्च कमी चालू आहे ना.
पाच एप्रिल, या पाच एप्रिलला आहे पापमोचिनी एकादशी. मित्रांनो, या एकादशीच्या दिवशी आपल्याला पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय करायचे आहे. बघा मित्रांनो, एकादशीचे व्रताचे खूप विशेष महत्त्व आहे मित्रांनो, शास्त्रामध्ये सांगितले आहे. आपण हे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या पापापासून आपल्याला मुक्ती मिळेल आणि पुण्याई प्राप्त होईल. मित्रांनो, चैत चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षात एकादशीला पापमोचिनी एकादशी असे म्हणतात. मित्रांनो, या पापमोचनी एकादशीच्या दिवशी काही खास उपाय आपल्याला करायचे आहे. म्हणजे आपण हे उपाय करायचे आहे. हे उपायाचे पालन जर आपण केले तर आपल्याला या जन्मापासून, या जन्माचे पापापासून आपल्याला मुक्ती मिळेल. मित्रांनो, पापमोचिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो. पण बघूया आपण पापापासून मुक्ती आपल्याला करायची आहे, त्यासाठी आपण काय करायचं आहे. बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे हे बघा, पापमोचिनी एकादशी दिवशी आपल्याला काय करायचं आहे नेमकं हे बघा मित्रांनो, आपल्याला संध्याकाळच्या वेळेस पापमोचिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला तांदळांचा उपाय करायचा आहे. बघा मित्रांनो, एक ह्या पापमोचिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला तांदूळांचा उपाय करणे खूप चांगले आहे मित्रांनो. आपल्याला तांदूळांचा उपाय करायचा आहे, स्वास्तिक तयार करायचा आहे. बघा मित्रांनो, तांदूळाचा स्वास्तिक तयार करायचा आहे त्या आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला चपलांना स्पर्श करायचे नाही, बूट चप्पलसुद्धा आपल्याला घालायची नाही मित्रांनो. ते त्यांना जमत असेल मित्रांनो, सहसा ते बाहेर जायचं असेल, एखादी जॉब ड्युटी असेल, त्या लोकांनी चप्पल घातली तर चालेल मित्रांनो, कारण की त्यांना चप्पल बूट शूज त्यांना घाल घालायचीच आहे, ते तसे बाहेर जाऊ शकत नाही मित्रांनो, त्यांनी घातले चालू शकतात. पण जे लोक घरी राहतात मित्रांनो, त्या दिवशी त्यांनी बूट चप्पलला स्पर्श करायला नको मित्रांनो. हे बघा, आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिवशी आपल्याला तांदळाचे दान पण करायचे आहे. खूप शुभ आहे मित्रांनो, तांदळाचे दान जर आपण केले तर खूप शुभ आहे. आणि आपल्याला ह्याशिवाय काय करायचं आहे, पूजामध्ये तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आहे. त्या तांदळा तांदूळ ठेवायचे आहे, त्याच्यावरती दिवा लावायचा आहे बघा मित्रांनो. आणि त्या आपल्याला दिवा लावायचा आहे, त्याच्या तांदूळ ठेवायचे आहे, त्याच्यावरती दिवा लावायचा आहे. तर तो दिवा विझल्यानंतर आपल्याला ते तांदूळ आपल्याला बॉटलमध्ये भरायचे आहे आणि ते तांदूळ एखाद्या बॉटलमध्ये भरायचे आहे, ते तिजोरीत ठेवायचे आहे. बघा मित्रांनो, आपण हा उपाय जर केला, या उपायाचे आपण जर पालन केले मित्रांनो, तुम्हाला आयुष्यभर कधीही आर्थिक नुकसान होणार नाही मित्रांनो. कधीही पैशाचे नुकसान तुम्हाला तुम्हाला आयुष्यभर होणार नाही आहे मित्रांनो. आपल्याला हे कामे करायचे आहे. हे बघा ना मित्रांनो, दुसरा जो उपाय आहे आपल्याला काय करायचं आहे, ह्या पापमोचिनी एकादशीच्या दिवशी प्रदोष काळात आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा मित्रांनो, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यासमोर देवासमोर बसून आपल्याला काय करायचं आहे बघा, पापापासून मुक्ती पाहिजे. आपले कळू ना कळू आपल्या हाताने पाप होत असतात बघा मित्रांनो. ह्या पापापासून आपल्या आपल्याला कळत नाही मित्रांनो, आपल्याला समजत नाही, पण आपल्या हाताने पाप होत असतात मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या कुटुंबातील सदस्य सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून सुद्धा दूर राहू शकतात, त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते, अडथळ्या अडथळ्यांशिवाय पूर्ण होतील मित्रांनो. आणि आपल्या हाताचे हा कळू नकळू आपल्या हाताने पाप होत असतात, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि देवासमोर बसून आपल्याला विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. बघा मित्रांनो, खूप छोटेसे खूप फायदेशीर उपाय आहे मित्रांनो. ह्या उपाय आपल्याला हे पापमोचनी एकादशीच्या दिवशी करायचे म्हणजे करायचेच आहे. आणि तिसरा उपाय जो आहे बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, पापमोचनी एकादशीच्या दिवशी असा दिवा लावायचा आहे आपल्याला संध्याकाळच्या वेळेस. पापमोचनी एकादशीला आपल्याला संध्याकाळच्या मुख्यद्वारवर प्रवेशद्वारवर आपल्याला नऊ दिवे लावायचे आहे. असे केल्याने देवी लक्ष्मी आपल्याला, आपण जर असे केल्यानंतर नंतर देवी लक्ष्मी आपल्या घरात घराकडे आकर्षित होईल आणि तिच्या आणि ती घरामध्ये सुख समृद्धी वाढेल, तुमच्या घरात आनंद वाढेल मित्रांनो. आणि देवी लक्ष्मीची लक्ष्मीची घरात सतत वास राहील मित्रांनो. हे बघा, आपल्या घरात आपण असं केल्यानंतर घरात सुख समृद्धी वाढेल, आपल्या घरात सुखाचे वातावरण राहील, आनंदाचे वातावरण राहील आणि नेहमी घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील मित्रांनो. या पापमोचनी एका दिवशी एकादशीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आपल्याला हे नऊ दिवे आपल्याला मुख्यद्वारवर लावायचे आहे बघा मित्रांनो. आणि हा शेवटचा उपाय जो आहे बघा मित्रांनो, पापमोचनी एकादशीच्या दिवशी या शुभ मुहूर्तावर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाकघरामध्ये आणि तुळशीच्या झाडाला तुळशीच्या झाडाला आणि स्वयंपाकघरामध्ये आपल्या झेंडूच्या फुलां फुलांनी सजवायचं आहे. स्वयंपाकघर जो आहे आपला किचन वटा जो आहे चौ चहू बाजूने आपल्याला फुला फुलाने पूजा करायची आहे, झेंडूच्या फुलाने पूजा करायची आहे. झा ते संपूर्ण आपल्याला किचन वटा सजवायचा आहे आणि तुळशीचे आपण तुळशी लावलेली आहे तिथेही आपल्याला झेंडूच्या फुलाने पूर्ण तुळशी माते सजवायची आहे बघा मित्रांनो. आणि आपल्या आपण हा उपाय केल्यानंतर सर्व वाईट नजरांपासून आपले संरक्षण होईल बघा मित्रांनो. आपली तुळशी माता आहे, आपल्या घरातील किचन वटा आहे, तो त्याची वाईट नजर लागलेली आहे लोकांची मित्रांनो. आपण हा उपाय केला तर वर्षभर आपल्या घरामध्ये वाईट नजर लागणार नाही, कुणाची वाईट दृष्टसुद्धा आपल्या घरामध्ये ला राहणार नाही, वाईट डोळेसुद्धा आपल्या घरामध्ये राहणार नाही मित्रांनो. आपल्याला हा उपाय करायचा आहे पापमोचनी एकादशीच्या दिवशी आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांचे सुख आणि समृद्धी आपल्याला वाढवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी ते फूल आपण हार तयार केलेला आहे, ते सजवलेले आहे मित्रांनो, त्यांना आपल्याला त्या फुलांना काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी ते फूल आपल्याला वाहत्या पाण्यात आपल्याला विसर्जन करायचं आहे बघा मित्रांनो. ती वाईट दृष्ट, वाईट डोळे, वाईट नजर ती पाण्यात आपल्याला वाहून टाकायची आहे मित्रांनो. आणि वर्षभर वाईट नजरीपासून आपल्या घराला आपल्याला वाचवायचं आहे बघा मित्रांनो. आणि मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रत्येक उपायाची माहिती संपूर्ण तुम्हाला समजेल मित्रांनो. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.